The Saraswat किचनच्या या नवीन पाककृतीत तुमचं मनापासून स्वागत.
मंडळी, अगदी मागच्याच पाककृतीत आपण तवसाचे धोंडस कसा बनवायचा ते पाहिलं. बनवलत की नाही? कसा झाला ते कमेंट करून नक्की कळवा. त्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे तवसाची अजून एक पाककृती घेऊन आलो आहोत. आपल्या परिवारातील गोड्या मंडळींसाठी आजची ही विशेष चवदार पाककृती, तवसाचे वडे किंवा घारगे. या पाककृतीकरिता लागणारे साहित्य आहे 1.5 वाटी किसलेले तवस, पाव वाटी गव्हाचे पीठ, 1.5 वाटी तांदूळ पीठ, अर्धा वाटी गूळ, पाव टीस्पून हळद, तेल आणि चवीपुरतं मीठ. सर्वप्रथम तवसाचा किस करून घेऊ. त्याकरिता तवस सोलून स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे 3 तुकडे करून घ्या. यामुळे बिया काढून टाकणं सोपं होतं. चमचा वापरून सगळ्या बिया काढा. सगळा किस एका कढईत घेऊन त्यात गूळ घालून मध्यम आचेवर शिजत ठेवा. त्यात चवीपुरतं मीठ आणि हळद घाला. तवसाचं पाणी किंचित कमी झाल्यावर शेगडी बंद करा. पाणी जास्त आटलं तर घारगे खडखडीत होतील. त्यानंतर तांदळाचं आणि गव्हाचं पीठ घाला आणि पीठ कोमट असतानाच छान मळून घ्या. कणिक सैल वाटल्यास थोड्या थोड्या प्रमाणात पीठ घाला. चमचाभर तेल घालून कणिक नरम मळून 15 ते 20 मिनिटं झाकून ठेवा. यामुळे कणिक एकसंध व्हायला मदत होईल. त्यानंतर कणकेचे गोळे करून ताटली वापरून दाब देत पटपट वडे पाडून घ्या.
कडकडीत तेलात टम्म फुगलेले घारगे तळून घ्या. हलका तांबूस रंग आल्यावर लगेच परतून घ्या. अशा प्रकारे किंचित दाबल्यामुळे आणि वरून तेल घातल्यामुळे घारगे छान फुलतात. खमंग तळलेले आणि गोडूस सुगंधाचे घारगे खा आणि इतरांना खाऊ घाला. अन्नदाता सुखी भव. ही पाककृती करून पहा आणि कशी झाली ते कॉमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच पारंपरिक, पौष्टिक आणि खमंग पाककृतींसाठी सबस्क्राईब करा आणि पाहत रहा the Saraswat kitchen.